नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि कालपासनं बऱ्याचशा घडामोडी पुणे शहरामध्ये घडायला लागलेल्या आहेत. आपण आता औंध बोपोडी प्रभाग क्रमांक 8 मध्ये आहोत आणि या ठिकाणी कालपासनं ज्या घडामोडी घडायला लागलेल्या आहेत त्या अनुषंगाने आता आपण आलेलो आहोत मधुकर मुसळे यांच्या इथं, जे आणि आपल्या अर्चनाताई मुसळे. भारतीय जनता पक्षाने त्यांचं उमेदवारी यावेळेस त्यांना दिलेली नव्हती आणि त्यानंतर बऱ्याचशा घडामोडी घडल्या आणि नंतर ते कशा पद्धतीने हे वातावरण फिरलं किंवा काय नक्की चालू आहे याची माहिती घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत मधुकरजी मुसळे आणि अर्चनाताई मुसळेंकडं. दादा नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार.
दादा, नक्की आता ही परिस्थिती काय आहे, नक्की काय घडामोडी घडल्या की तुम्हाला असं वाटतं की आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला उमेदवारी न देऊन अन्याय झाला आहे, पक्षाने तुमच्यावर अन्याय केला आहे आणि आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
मी गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे. एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून अविरत सेवा करत आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा औंध भागामध्ये, आमच्या प्रभागामध्ये जेव्हा झेंडा धरायला एक कार्यकर्तासुद्धा नव्हता तेव्हापासून मी काम करतो आहे. इनफॅक्ट जर त्यावेळी या भागाचा अध्यक्ष पण मीच होतो, कार्यकर्ताही मीच होतो आणि एखाद्या नवीन कार्यकर्त्याला जर मी म्हटलं की बाबा मी अध्यक्षपद सोडतोय, तुला अध्यक्ष करतोय, ये माझ्यासोबत, तरी कोणी यायला तयार नव्हतं. अशा स्थितीत फक्त भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी एक निष्ठता ठेवून कधीही पदाची नाही ना सत्तेची नाही, कशाची लालसा न ठेवता, कसली भावना, कुठलाही तसा विचार न करता, आणि इनफॅक्ट त्यावेळी तर भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याचे स्वप्नही सुद्धा दिसत नव्हते दूरदूर. अशा वेळापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे आणि एक विचाराशी एक घट्ट बांधिलकी ठेवून काम केलेलं आहे. आता पक्ष खूप मोठा झालेला आहे, पण पक्ष जेवढा मोठा झाला पण दुर्दैवानं पक्षातले जे स्थानिक नेते आहेत ते खरं तर मस्तावलेले आहेत. आता मला हे बोलताना फार वाईट वाटतं, कारण ज्या पक्षावर मी 30 वर्ष प्रेम केलं त्या पक्ष मोठा झाल्यानंतर आता ह्याच पक्षाचे नेते कार्यकर्त्याचा गळा घोटायचं काम करायला लागले आहेत. मोदी साहेबांच्या जीवावर स्थानिक नेते स्वतःला एवढे मोठे समजायला लागले की पक्षाच्या नावाखाली ते स्थानिक या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना दाबतात आणि पक्षाची भूमिका, पक्ष सांगेल तेच करा, पक्ष अरे पक्ष पक्ष म्हणजे तुम्ही जे म्हणता, तुम्ही जे सांगता, तुम्ही जे वागता तेच पक्ष आहे आणि पक्षाच्या नावाखाली फक्त खपवता.
आज दुर्दैव आहे की भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आज पक्षाला म्हणजे पक्ष त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे मी सर्वच देत नाही असं नाही, पण पुणे शहरामध्ये सर्वत्र निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही भावना आहे. आणि नेते फक्त पक्ष मोठा झाला, मोदी साहेब चांगलं काम करतात या गोष्टीचा गैरफायदा घेऊन स्वतःच्या मनमर्जीनं वाटेल तसं झुंडशाहीसारखं काम करतायत आणि कार्यकर्त्यांना दाबतायत. कार्यकर्त्याचं कर्तव्य बघितलं जात नाही. आज पक्षामध्ये चाटुगिरी, हुजरेगिरी, खेटरं उचलणारे, पाठीमागं शेपटं हलवणारे यांना किंमत आलेली आहे. हे बघून खूप वाईट वाटतं, मनाला वेदना होतात की ज्या पक्षासाठी मी माझं आयुष्य दिलं, आयुष्यातले तारुण्याचे जे क्रीम वर्ष होते आयुष्यातले ते दिलेले आहेत. आणि आम्ही आमच्या भागामध्ये, औंध भागामध्ये प्रचंड काम उभं केलं. माझ्या पत्नी नगरसेविका अर्चना मुसळे यांच्या माध्यमातून जेव्हा 5 वर्षाचा कार्यकाल मिळाला, त्यातले 2 वर्ष कोविडमध्ये गेले, पण 3 वर्षच फक्त कामाला मिळाले. तरीसुद्धा 3 वर्षामध्ये मी पूर्ण आम्ही आमच्या भागाचा संपूर्ण नकाशा बदलला. ज्या <clears throat> Bharatiya Janata पार्टीचं काम सुरू केलं होतं त्या भारतीय जनता पार्टीला नागरिकांमध्ये पार्टी विथ डिफरन्स म्हणून समजलं जायचं. माननीय अटलजींची पार्टी, माननीय अडवाणीजींची पार्टी, माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांची पार्टी, माननीय प्रमोद महाजन साहेबांची पार्टी, अशा थोर अनेक नेत्यांच्या नेतृत्वात आणि उच्च विचाराची पार्टी म्हणून या पक्षाकडे सर्वसामान्य नागरिक बघत होते. पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आज पक्षामध्ये नेत्यांची हुजरेगिरी करावी लागते, त्यांनी सांगितलं तेच ऐकायचं, त्यांच्या विरुद्ध काही बोलायचं नाही, चुकीचं असलं तरी तसंच ऐकायचं, बेकायदेशीर काम करायला सांगितलं तर ते तसंच ऐकायचं, त्याच्यात जर विरोध केला तर सरळ सरळ धमक्या दिल्या जातात की तुला तिकीट देणार नाही, बघून घेईन. हे सर्रास चालतं. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, आम्ही अनुभवलं आहे. आणि एका प्रकारे ही आता पक्षामध्ये स्थानिक पातळीवर एक झुंडशाही नेत्यांमध्ये निर्माण झालेली आहे, एक हुकुमशाही पद्धतीची पद्धत निर्माण झालेली आहे. कार्यकर्त्यांना मान राहिलं नाही, कार्यकर्त्यांना सन्मान नाही राहिलेला, नेते आता कार्यकर्त्याला अटेंड करायला तयार नाही. पूर्वीचे नेते कार्यकर्त्यासाठी एक तळमळ होती, कार्यकर्त्याबद्दल प्रेम होतं, त्यांच्यासाठी ते त्यांना उपलब्ध असायचे. आज मात्र नेत्यांची वेळसुद्धा मिळत नाही. नेते खूप मोठे झाले तर त्यांना कार्यकर्त्याची गरज राहिली नाही आणि पक्षालासुद्धा कार्यकर्त्याची मुळीच गरज राहिली नाही, अशी स्थिती झालेली आहे. खरंच खूप वाईट वाटतं की ज्या कार्यकर्त्यांनी हा पक्ष उभा केला तो खरंच हा पक्ष भविष्यामध्ये इतर पक्ष जेव्हा त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्याचे राजकीय त्यांची क्षमता संपेल किंवा राजकीय त्यांचं भवितव्य संपेल, त्यांचं फक्त पुनर्वसन करण्यासाठी, त्यांना भाजपमध्ये आणून त्यांना मोठं करण्यासाठी ही पार्टी या कार्यकर्त्यांनी उभी केली का? आज कोणालाही एक घे, एक घे शिंगावर, एक घे शिंगावर, घे खांद्यावर, शिंगावर म्हणजे खांद्यावर म्हणेन की प्रत्येकाला घेऊन खांद्यावर, आणि निष्ठावान कार्यकर्त्याला लात मारल्या जाते, त्याला कोणी विचारायला तयार नाही. आज आम्ही औंध भागामध्ये जे 3 वर्ष मिळाले त्याच्यामध्ये प्रचंड काम उभं केलं. पुणे शहरात स्मार्ट सिटी म्हणून फक्त औंध आम्ही उभं केलं. आज औंधमध्ये 22 राज्यातले अधिकारी, CEO, commissioner येऊन गेले. तर मागच्या 15 दिवसापूर्वी नागपूर महापालिकेचे सर्व अधिकारी येऊन गेलेत. औंधमध्ये लोक आम्ही एक मॉडेल सेट केलं. स्मार्ट सिटी काय असते त्याचं आपल्या भारतातलं एक स्मार्ट मॉडेल आम्ही औंधमध्ये उभं केलं. त्याच्यासाठी जीव तळ हातावर घेऊन काम केलं. असं असताना आज कार्यकर्त्याच्या कामाला काही किंमत राहिली का? नाही, मुळीच राहिली नाही. नेते वरिष्ठ नेत्यांचे दिशाभूल करतात, खोटं नोटं सांगतात आणि आज पार्टीमध्ये बाहेर पक्षातून आल्यांना तिकीट दिल्या जातात, त्याच्यासाठी पेट्या घेतल्या जातात. हा माझा आरोप नाही आहे, हे सत्य आहे. आज आमच्या ठिकाणी, माझ्या पत्नीच्या ठिकाणी ज्यांना तिकीट दिल्या जातं त्यांचं कर्तृत्व काय? काँग्रेसची सगळी ही पिलावळ. काँग्रेसमधून आलेले हे कार्यकर्ते अचानक भाजपमध्ये येतात, रातोरात पेट्या फिरतात. आम्ही काय करायचं? अरे कमीत कमी आम्हाला थोडीशी जरी कल्पना दिली असती तर तुमची एवढीच जर भूक होती तर आम्ही आमचं घर विकून तुमची भरपाई केली असती, पण कमीत कमी नागरिकांची सेवा करायची संधी तरी आम्ही द्या. आमची दुसरी काही अपेक्षा नव्हती, आम्हाला फक्त सेवा करायची आम्ही धडपड करतोय. आम्हाला अभिमान आहे की आमच्या भागातले नागरिक आमच्यावर प्रचंड प्रेम करतात, आम्हाला आशीर्वाद देतात, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. ते फक्त आम्ही प्रामाणिकपणे रात्रंदिवस या भागाशी विकासासाठी धडपडलो म्हणून आमच्या पाठीमागे औंध आणि आमच्या प्रभागातले नागरिक आमच्या ताकदीनं पाठीमागे उभे राहतात. आणि मी त्यांना नेहमी धन्यवाद देईन, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो की त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज आम्हाला ऊर्जा मिळते. आम्ही इतके वर्ष त्या ऊर्जेवरच काम करतोय आणि भविष्यात सुद्धा असेच प्रामाणिकपणे सेवा करत राहू. आज ही जी वेळ आली आमच्यावर, कालपर्यंत सर्व नेत्यांना आम्ही बोलत होतो, फोन करत होतो. राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विधानसभेच्या वेळेस मी उमेदवारी मागे घेताना शब्द दिला होता की तुम्हाला महापालिकेमध्ये तिकीट देऊ आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन करू. आज स्थिती अशी आहे, तिकीट नाही, तिकीटही तिकडे, स्टँडिंग कमिटी हवेत आणि शब्द काही किंमत नाही, काही घेणं देणं नाही. अरे काय परिस्थिती, कार्यकर्त्याला हवेत वाऱ्यावर सोडून दिलं. कालचा एक काँग्रेसचा कार्यकर्ता कोणी आलेला आहे त्यांना तिकीट, आणि आम्ही 30 वर्ष पक्षासाठी जीव ओतला, जनतेसाठी सेवा करतोय प्रामाणिकपणे, आणि आमच्याशी कोणी बोलायला तयार नाही. सगळे अधिकार वरिष्ठांनी खाली आमदारांनी खासदाराला दिले. आमदार आणि खासदार जे ठरवतील तीच पूर्व दिशा. ते जे काही समज करतील, गैरसमज करतील कार्यकर्त्यांबद्दल, तीच पूर्व दिशा, तेच सत्य. मला सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल आदर आहे, परंतु साहेब मला फार वाईट वाटतं की तुम्ही दिलेला शब्द पळला नाही. तुम्ही हा शब्द मला माननीय पंकजाताईंच्या समोर दिला होता, माननीय विनोद तावडे साहेबांच्या मध्यस्थीनं दिला होता, तरी सुद्धा आपण शब्द पाळला नाही. काय वेदना असतील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या की ज्यांना पक्षासाठी आपलं आयुष्य दिलेलं आहे. म्हणून आणि मी हाही अनुभव घेतला की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीत कार्यकर्त्यावर संकट येते, अपवाद सोडा, पण जेव्हा कार्यकर्त्यावर संकट येते स्थानिक एकही नेता उभा राहत नाही, फोनसुद्धा घेत नाही. हे दुर्दैव आहे. एक काळ होता बापट साहेबांसारखा नेता कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत होता, हे मी बघितलं, अनुभवलं. पण आज तो काळ राहिला नाही. आज नेते मस्तवलेले आहेत. स्थानिक नेत्याबद्दल मी बोलतो, ते सांगतील तेच ऐकायचं, ते सांगतील तेच करायचं, बेकायदेशीर धंदे सांगले तेच करायचं. आम्ही ITI रोडला भारतातलं एक स्मार्ट टॉयलेट बनण्याचा संकल्प केला आणि ते उभं केलं. त्याच्यानंतर 8 दिवसांना उद्घाटन केल्यावर आम्हाला आमदार साहेबांनी सांगितलं की ते तोडून टाका, का तर आमच्या शेजारी तिथे त्यांच्या त्या टॉयलेटच्या जवळ एका जणांनी बंगला घेतला होता त्यांच्या जवळच्या. आम्ही विरोध केला तर आम्हाला आज हे दिवस आले. तर आमच्या स्वतःची प्रॉपर्टी बाणेरला आमच्या बिल्डिंगच्या समोरची जागा जबरदस्तीनं ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्याच मंत्र्यानं तिथं महापालिकेचे, पुणे महापालिकेचे सर्व अधिकारी पाठवले आणि जबरदस्तीनं त्या जागेचा ताबा घेतला. आणि त्यावेळी आम्ही फक्त तुम्ही कागदपत्र नियमानं पूर्ण करा आणि आम्ही त्याच्यासाठी 10 वर्ष महापालिकेच्या मागं लागलो होतो की डॉक्युमेंट पूर्ण करा आणि जागा ताब्यात घ्या, आम्हाला काही हरकत नाही. पण ती सुद्धा मागणी केली तर भारतीय जनता पार्टीची नगरसेवक असलेली माझी पत्नी हिच्यावर FIR दाखल करायला लावला भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक इथे रहिवासी असलेल्या मंत्र्यानं. हे दिवस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बघायचे. अहो कमीत कमी विचारायचं तरी होतं की अरे असा असा विषय आहे, काय तुझा प्रॉब्लेम आहे, पण तेही विचारलं नाही. आमच्यावर FIR दाखल केली. अशा स्थितीमध्ये आज एक मात्र मी अनुभवलं की ज्यावेळी औंध आम्ही स्मार्ट करताना परिहार चौकाची फुटपाथ पूर्ण काबीज केली होती, 31 स्टॉल फुटपाथवर टाकले होते, त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्याने मदत नाही केली. मदत केली होती तर त्यावेळी आम्हाला पुणे शहराचे, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी आणि त्यांच्याच मदतीमुळं शेवटी आम्ही ती संपूर्ण इल्लीगल 31 स्टॉल काढू शकलो नागरिकांच्या मदतीनं आणि अजितदादांच्या सहकार्याने ती फुटपाथ आपण मोकळी केली. ते 31 बेकायदेशीर स्टॉल काढले. त्याच्यानंतर महापालिकेच्या उपायुक्तावर कारवाई झाली. तर नेता कसा पाहिजे तर कार्यकर्त्याशी पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारा का नेता पाहिजे. म्हणून ह्या सर्व प्रसंगातून अत्यंत वेदनेनं मनाला खूप वेदना होतात, कारण 30 वर्षाचा प्रवास आणि असा अचानक खंडित होतो आणि आपली कोणी दखल घ्यायलाही तयार नाही. याच्यापेक्षा दुर्दैव एका कार्यकर्त्याचं काय असू शकतो. ही माझी एकट्याची वेदना नाही आहे, हे भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहरातील शेकडो कार्यकर्त्याची आहे. मग याच्यातून आम्ही एकच ठरवलं की जनतेची सेवा तर करायची आणि सेवा करण्यासाठी माध्यम लागतं, राजकीय माध्यम लागतं, शक्ती लागते, ताकद लागते, नाहीतर सेवेला लिमिटेशन येतात. म्हणून जो नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो, आपल्याला ताकद देतो, अशा नेत्याच्या सोबतच जायचा आम्ही निर्णय केला. आणि म्हणून काल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करत राज्याचे माननीय सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि जनतेची सेवा अशीच अविरत प्रामाणिकपणे जीव ओतून करत राहू याची ग्वाही देतो. धन्यवाद.
मित्रांनो, हे होते मधुकरजी मुसळे. गेल्या 30-35 वर्षाच्या कालखंडातील त्यांच्या ज्या वेदना आहेत, मनातल्या भावना आहेत आणि आता शेवटच्या क्षणी अक्षरशः आपण कुठं चुकलो अशा भावना मनाने त्या त्या वेदना ज्या आहेत त्यांनी आज आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि का पक्ष सोडला, कशाकरता पक्ष सोडला, भारतीय जनता पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात का आपण जात आहोत, त्याचा संपूर्ण लेखाजोखा त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. मधुकरजी आणि अर्चनाताई, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.